मी खूप सारा प्रयत्न करतोय प्रतिभाला शिकवण्याचा, प्रतिभा शिकेल ह्याचा प्रयत्न करतोय, कारण प्रतिभाला पण जिद्द आहे शिकण्याची.
मग
असं नाही की जबरदस्ती, पण अचानकमध्ये कोणीतरी दुसरी व्यक्ती माझ्या व्हिडिओमध्ये आली आणि माझी पब्लिक टेन्शन घेऊ नका त्याचं, त्या गोष्टीचं, कारण खूप साऱ्या माझ्या ताई आहे ज्या प्रतिभावर प्रेम करतात.
हा बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, खूप म्हणजे काही दिवसापूर्वी मी एका मुलीबरोबर व्हिडिओ बनवले होते. मुलगी होती, बाई होती, भाभी होती, आंटी होती, काय होती तुमच्या XYZ तुमच्या म्हणण्याप्रमाणे, पण माझ्या हिशोबाने एक मॉडेल होती आणि तिच्यावर मी व्हिडिओ बनवत होतो. व्हिडिओ बनवून झाल्याच्या नंतर व्हिडिओ पोस्ट केले आणि मला खूप साऱ्या कमेंट यायला लागल्या की वहिनी कुठं आहे, प्रतिभा वहिनी कुठं आहे, प्रतिभा वहिनी कुठं आहे. तर प्रतिभा वहिनी इथे आहेत तुमच्यासमोर. काय बोलते प्रतिभा, कशी आहेस तू?
मी मस्त, तुम्ही कशात?
मी पण एकदम फिट अँड फाईन. व्हिडिओ मी बनवलेत कोणाबरोबर तरी, पण आपली जी पब्लिक आहे त्यांना Family कंटेंट बघायची सवय होती आणि म्हणून अचानकमध्ये कोणीतरी दुसरी व्यक्ती माझ्या व्हिडिओमध्ये आली आणि माझी पब्लिक जे आहे, जे माझे Family मेंबर्स आहेत, त्यांना ते आवडलेलं नाही आहे. पण त्यासाठी मी क्षमा मागतो की तुम्हाला ते आवडलेलं नाही आहे, पण तिच्यासाठी तो व्हिडिओ बनवला होता आणि नवीन नवीन कलाकारांना घेऊन आपल्याला सोबत यायचं आहे. आणि खूप सारे लोक असे बोलतात, दादा नवीन कोणतरी बघ, नवीन कोणतरी ॲक्टर बघ. त्यामुळे तो प्रयत्न केला होता नवीन ॲक्टरला घेऊन येण्याचा. आणि खूप जण बोलत होते प्रतिभा वहिनी कुठे, तिच्यावर व्हिडिओ का नाही बनवत. तर प्रतिभा वहिनी स्टार्ट टू एंडपर्यंत आपल्याबरोबर व्हिडिओसाठी राहणार आहे. टेन्शन घेऊ नका त्याचं, त्या गोष्टीचं, कारण खूप साऱ्या माझ्या ताई आहे ज्या प्रतिभावर प्रेम करतात, ते बोलतात दादा प्रतिभाबरोबर अत्याचार केला, दादा प्रतिभाबरोबर प्रतिभा काय विचार करेल काय ना, हे ते दुनियादारी सगळं चालू होतं. काय प्रतिभा, काय वाटतं तुला?
हो बरोबर. सगळ्यांच्या कमेंट बघितल्या, पण वाईट पण वाटलं. तसं नाही, माझा आता नवरा बोलतो मला थोडंसं पुढे जाऊ दे, मग त्यांना बोलते हा तुम्ही करा व्हिडिओ, पण अशी बोलली नाही का मला ठेवून, पण ते बोलले तुला घेऊनच सोबत व्हिडिओ बनवणार.
कहना क्या चाहते हो?
ते ना
<laughs> तर मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, व्हिडिओ मी बनवायला गेलो होतो, पण त्याआधी मी प्रतिभाला विचारलं होतं, आईला पण नव्हतं विचारलं, पहिला प्रतिभाला विचारलं होतं की प्रतिभा मी जाऊ का व्हिडिओ बनवायला.
अहो म्हणजे हा
तर प्रतिभा बोलली की बिंदास जा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. लास्ट टाईम मी भडकली होती ह्याच्यासाठी की लास्ट टाईम मी अचानक भयानकमध्ये व्हिडिओ बनवून प्रतिभाला डायरेक्ट दाखवला, तेव्हा ती प्रतिभा भडकली की तुम्ही हे काय केलं.
हा
पण ह्या टायमाला मी प्रतिभाला विचारून गेलेलो आणि व्हिडिओ बनवण्यासाठी गेलो होतो, काय फालतूगिरी करण्यासाठी गेलो नव्हतो. तर खूप साऱ्या कमेंटमध्ये असं येतंय की प्रतिभाच्या डोक्यामध्ये त्या कमेंट जात आहेत. तर ठीक आहे, आपले Family मेंबर्स आहेत, त्यांना नाही आवडलं म्हणून त्या सगळ्या गोष्टी बोलत होत्या. तर आता आम्ही खूप छान असा एक व्हिडिओ बनवलेले आहेत इकडे, तर तुम्हाला ते व्हिडिओ डेफिनेटली आवडतील. आणि जसं मी दुसऱ्या ॲक्टरबरोबर व्हिडिओ बनवत होतो तेव्हा खूप जणांच्या कमेंट येत होत्या, ताईंच्या, भावांच्या आपल्या, की दादा वहिनी कुठं आहे, वहिनीवर व्हिडिओ बनव, वहिनीवर. आता मी वहिनीवर व्हिडिओ बनवलेले आणि पुढे पण बनवणारच, पण त्याच्यावर पण तुमचे कमेंट असू दे की दादा वहिनी खूप छान ॲक्टिंग केली आहे, दादाने खूप छान ॲक्टिंग केली, नाही तर काय होतं
हा. नाही, प्रतिभाला घेतलं का अरे दुसरी कोणतरी बाई बघ तिच्यासोबत कर. आता दुसरीला घेतली तरी बोलतात प्रतिभाला घे.
<laughs> खरं
मग काय त्यांचं मत तरी काय असेल?
नाही, असं काय नाही, प्रत्येकाची थिंकिंग वेगळी असते, तर त्या हिशोबाने प्रत्येकाचं मत वेगळं असतं.
<laughs> बरोबर.
जसं की आपले व्हिडिओ आपण पोस्ट केले ते मला वाटतं की ते दुसरीकडे जातात आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ पोस्ट केले दुसऱ्या मुलीबरोबर ते आपल्या Family मेंबरकडे जातात.
हम्म. हा बरोबर.
तर आपली Family मेंबर थोडीशी भीर होते की काय करायचं आता, की आम्हाला प्रतिभाला बघायची सवय झाली, अचानक कोण मुलगी आली आणि तुझ्यावर व्हिडिओ बनवले तर मला वाटतं भलत्या पब्लिककडे जातात, त्यांना आवडत नाही.
बरोबर. हम्म. <laughs>
अरे हे क्या इसको क्या लिया, ये वैसा, ये बरोबर नाही, ये वो बरोबर नाही.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आत्ता तर मी तो हजारो कमेंट प्रतिभाबद्दल, प्रतिभाताई छान, प्रतिभाताई मस्त होती, हिला कशाला घेतली दुसरीला, हे ते. मग ते लोक जातात कुठे अशा टायमाला.
<laughs> आता बघू ना हा व्हिडिओ.
आता बघू, आता मी व्हिडिओ बनवलाय आणि जरी कमेंट करा नाही करा तरी पण मी माझ्या बायकोबरोबर व्हिडिओ 100% बनवणार आणि बनवत राहणार.
<laughs> हा
मी कधी असं बोललो नाही प्रतिभाला की प्रतिभा बरोबर बनवणार नाही. खूप मागे चिडचिड झाली होती त्या गोष्टीसाठी आणि तरीसुद्धा प्रतिभाने त्याच दिवशी व्हिडिओ बनवून दाखवला. काय प्रतिभा, आपण तिकडे धुळ्याजवळ गेलेलो,
दाखवला ना, तोच व्हिडिओ व्हायरल गेला.
हा तोच व्हिडिओ व्हायरल गेला कायदेशीर एकदम.
<laughs>
तर चला मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी रेडी राहा. माझा 2 दिवसाचा तिकडे फक्त सीन होता व्हिडिओ बनवण्यासाठी. आता मी माझ्या घरी आलेलो आहे. आता प्रतिभा बरोबर फुल एकदम कायदेशीर व्हिडिओ आणि प्रतिभा पण शिकलेली आहे खूप साऱ्या गोष्टी. प्रतिभा काही दिवसांनी तुम्हाला डान्स असा दाखवणार आहे करून की सगळ्यांचे होश उडाले पाहिजे. काय बोलते प्रतिभा?
बरोबर.
प्रतिभा पण बरोबर बोलते आणि आई पण तिथे बरोबर बोलते.
बरोबर तर बरोबरच बोलणार ना.
खूप
म्हणजे माझ्या नवऱ्याचा फुल सपोर्ट आहे, माझी बायको डान्स शिकेल म्हणून. <laughs> मग
नाही असं नाहीये, मी खूप सारा प्रयत्न करतोय प्रतिभाला शिकवण्याचा, प्रतिभा शिकेल ह्याचा प्रयत्न करतोय, कारण प्रतिभाला पण जिद्द आहे शिकण्याची.
मग
असं नाही की जबरदस्ती प्रतिभाला शिकवतोय आणि प्रतिभा जबरदस्ती शिकते, हे तुम्हाला तिच्या डान्सवरून कळेल.
हा बरोबर.
आता जरी थोडं थोडं प्रतिभाला डान्स येते तर काही जण बोलतात की माझी लहान मुलगी आहे ज्युनियर KG senior KGची, ती हिच्यापेक्षा भारी करते.
<laughs> तुला <laughs> हा
ओके, आताचा जमाना तसा आहे, लहान लहान मुलं पण छान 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 डान्स करतात. पण हे जे पहिल्याचे आहेत, आपण थोडे 90sमध्ये गेलो तर एवढी ॲक्टिव्हिटी नव्हतीच 90sमध्ये.
खूप ऍक्टिव्ह असतात. हा नव्हती.
ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी असतात, आपण समजून घ्यायचं असतं. आम्ही पण समजून घेतो या सगळ्या गोष्टी की लोकांना काय बोलायचं आहे, म्हणून आम्ही जास्त प्रतिउत्तर देत नाही, कारण तुम्ही आमचे Family मेंबर्स आहात, तुम्ही आमच्या पहिल्यापासून व्हिडिओ बघता, त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर चला, या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.